आता तुम्ही सगळे मिळून माझी चेष्टा करताय ना नाही रे दादा तुला फक्त जवळपासच्या अंगणवाडी मध्ये जाऊन लेख लाडकी योजने तुझ्या मुलीच्या नावाची नोंदणी करायची एवढंच करत हवं धन्यवाद बर का माझ्या लेखीन या लहान मुलींप्रमाणेच आपल्या जवळच्या गरजू लोकांना लेख लाडकी योजनेची माहिती देऊयात आणि आपल्या लेकींचे उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी हातभार लावूया लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे महाराष्ट्र सरकारची तळमळ राजू दादा लागेल सहावीस जाईल ना तेव्हा सात हजार रुपये आणि अकरावीस जाईल तेव्हा आठ हजार रुपये मी तिला देणार आहे एवढंच नाही ती अठरा वर्षाची झाली की पंचाहत्तर हजार रुपये द्यायला मी तयार आहे एवढे आता तुम्ही सगळे मिळून माझी चेष्टा करताय ना नाही रे दादा तुला फक्त जवळपासच्या अंगणवाडीमध्ये जाऊन लेख लाडकी योजने तुझ्या मुलीच्या नावाची नोंदणी करायची एवढंच करत हवं धन्यवाद बर का माझ्या लेखी या लहान मुलींप्रमाणेच आपल्या जवळच्या गरजू लोकांना लेख लाडकी योजनेची माहिती देऊयात आणि आपल्या लेखींचे उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी हातभार लावूया लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे महाराष्ट्र सरकारची तळमळ धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाइल्स सप्लायर्स ऑफ आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाइल्स उपलब्ध आहेत यामध्ये सिरॅमिक्स वॉल टाईल्स फ्लोर टाइल्स मिट्रीफायड टाइल्स स्टेप्स अँड ट्रायझर टाइल्स पार्किंग टाईल्स किचन सिंग सॅनिटरी वेअर इत्यादी आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत यासाठी एकदा अवश्य भेट द्या पत्ता गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ चारशे पाच मायक्रोटॉवर वडजाई रोड धुळे मोबाईल नंबर सत्तर सत्तावन्न अठ्ठेचाळीस एकोणपन्नास उत्तर महाराष्ट्रातील नंबर वन टीव्ही चॅनल आवाज टीव्ही आवाज आपल्या सर्वांचा I don't know. साठी आवाज टीव्ही करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा